नागपूर शहरात ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि ऐक्याच्या वातावरणात साजरा करण्यात आला. शहराच्या मोमीनपुरा भागातून निघालेल्या जुलूसाने विविध भागांमध्ये फेरफटका मारला. या जुलूसात लहान मुलांनी हातात हिरवे झेंडे घेत आनंद व्यक्त केला. नागरिकांनी ठिकठिकाणी फुलांची उधळण करत व जलपानाची व्यवस्था करून जुलूसाचे स्वागत केले. याप्रसंगी हिंदू मुस्लिम समाज मोठ्या संख्येने एकत्र आला आणि धार्मिक एकतेचे उत्तम उदाहरण घालून दिले. आयोजकांनी सांगितले की या पर्वाचा खरा संदेश म्हणजे शांती, प्रेम व बंधुभाव. सय्यद सलमान यांनी सांगितले, आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अमन आणि चैनचा संदेश घेऊन आला आहे. आम्ही सर्वांनी मिळून जुलूसाचे स्वागत केले. मुलांना टॉफे, बिस्किटे आणि केळी वाटले. या जुलूसाबरोबरच समाजसेवेचे अनोखे दर्शनही घडले. जमाते इस्लामी हिंद सेंट्रलच्या नागपूरच्या वतीने विशेष रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. मोहम्मद सैफ यांनी सांगितले, हुजुरांचा जन्मदिन हा इन्सानियतची सेवा करण्यासाठी प्रेरणादायी आहे. रक्तदान करून गरजू लोकांना मदत करणे ही खरी सुन्नत आहे. या शिबिरात तरुणांनी उत्साहाने सहभाग घेतला आणि मोठ्या प्रमाणावर रक्तदान केले. शहरातील मस्जिदींमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली, तर गल्ली बोळांमध्ये रोषणाईने उत्सवाची शोभा वाढवली. लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी हा दिवस आनंदाने साजरा केला. नागपूरमध्ये ईद ए मिलादुन्नबीचा सोहळा एकता, बंधुभाव आणि इन्सानियतचा अनोखा संदेश देणारा ठरला.